दिवस 11वा. आम्ही आता जात आहे चिंटोबावरून फलटणला.
आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय
महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, माते की जय, माते की जय, माते की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, रामचंद्र की जय, हनुमान की जय,
मोरया.
सिद्धेश्वर महाराज की जय.
Ram Krishna Hari माऊली, Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari. Ram Krishna Hari. Ram Krishna Hari. जिंतीवरून आपण कुठे? फलटण.
आता जिंतीवरनं 12 किलोमीटर फलटण आहे. तिथे आता फलटणला आम्ही 5:30पर्यंत पोचणार. फलटणला पोचलो का तिथे नदीच्या इथे आंघोळ बिंघोळ करतील मुलं, नाश्ता पाणी घेतील आणि पुढे जातील. थोडं 7-7, 8 किलोमीटर पुढे जातील.
राम बरा.
संध्याकाळी बराडला जाणार, वस्तीला बराडला.
अच्छा.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari. कृष्ण हरी माऊली.
पार्ले जी.
पार्लेजी आमचा जुना
जी याने genius.
Genius.
We are genius.
Genius.
Parle G आणि कोरा चा आमची ताकद.
कोराचा.
कोराच्या पार्लेजी खाव, ताकद बढाव.
ये.
फलटणला आलोय, फलटण.
फलटणला पोचलेलो आता. सकाळी 5:30 वाजलेले आहेत.
म्हणून मी बावटा नाही ठेवला.
Ram Krishna Hari माऊली.
चला रे.
रामकृष्ण माऊली.
आम्ही श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर आहे आणि आम्ही आता पुढे जात आहे फलटणवरून. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग. आम्ही सर्व आज पालख्या भेटलेल्या आहेत आम्हाला. पूर्ण माणसांचा जल्लोष, माणसांचा जनसैलाब चालला विठ्ठलाच्या भक्तीला, दर्शनाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.
हा सही. माऊली, कुठली पालखी? गावची. किती माणसं आहेत? माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आमची पंढरपूर माझा माऊली 109 किलोमीटरवर आहे.
ज्ञानोबा रामकृष्ण हरी माऊली. 109 किलोमीटरवर राहिलेली आपली पंढरपूर. माऊलीच्या दर्शनाला फक्त 109 किलोमीटर राहिलेलं आहे.
राती जळतील पातकाच्या घासे काकडाची देखलिया.
उठा उठा प्रभात झाली चिंता श्री विठ्ठल माऊली.
दीन जनाची सावली भावनी स्मरतासी.
पंढरपुरी देखिलासते सुंदर मनोहर गोमती. किरीट कुंडले मंडित श्रीमुख अति सुंदर शोभत.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
ते कपडे सगळे सगळे ते अख्खी टोपीच दे. हा ते अख्खी टोपीच दे.
बर बर.
मामाचा कर व्हिडिओ तो आयला.
रामकृष्ण हरी.
तो आयला.
नाश्ता करायला.
Ram Krishna Hari. आम्ही सकाळी जिंती गावावरून निघालो. 13-14 किलोमीटर कापून आता आम्ही जाणार पिंपरड या गावामध्ये. आता 6 किलोमीटर आहे, तिथे आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहोत श्री हरी विजय varkari. आणि नंतर आम्ही रात्रीचं बरड ह्या गावामध्ये, बरडच्या पुढे राजुरी म्हणून आहे, साधुबुवा हॉल, वेडिंग हॉल, इथे राहणार आहोत. आणि आता आम्ही खीरचा आस्वाद घेतोय. Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.
गेलो आम्ही आता हौदावर इथे. हा.
सण आला, सण आला. हा, Ram Krishna Hari. अ रामा का खीर मस्त जाईल. काय बोल.
त्याचा हात तोडीत.
हात धरू भाव नको.
ज्ञानेश्वर माऊली स्वामी राम जनार्दन, ज्ञानेश्वर माऊली स्वामी राम जनार्दन,
जय महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत रामा जनार्दन पालखीतील सर्व भाविकांनी या ठिकाणी दत्तकृपा मंगल कार्यालय या ठिकाणी नाश्ता सुरू होत आहे.
Ram Krishna Hari माऊली.
या ठिकाणी 15.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा. Ram Krishna Hari माऊली. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली. रामकृष्ण Ram Krishna Hari माऊली. ते बघू शकता आपल्या विठ्ठलाच्या भक्तीला चाललेले सर्व लोक. Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari. मगासपासून ऊन जास्त होतं आणि अचानक पावसाचं आगमन झालेलं आहे. खूप बरं वाटत आहे, थंड वाटत आहे. जय Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
Ram Krishna Hari माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
हे गाडी.
सनवाल्यांचं शूटिंग चालू आहे. Sun TV.
Sun TV.
Sun TV.
Sun TV वाल्यांची शूटिंग चालू आहे.
सन टीव्हीची शूटिंग चालू आहे.
आता आम्ही पायी निघलोय माऊलीच्या दर्शनाला आणि दर्शन चांगल्या रूपाने आपलं होतोय. आणि हे पुण्य वारंवार कोणाला ज्याच्या हाती पंढरपुरी त्याची जंगल वारी. या वारीला एवढा महत्व आहे का माणसाचं आयुष्य पण वाढतोय आणि माणसाला मान मर्यादा ती शोभा असते ना. आपले जातबंधू नाही इथं कोण नाही, जात नाही कोणाची पास, सर्व गोष्टी आपल्याला समान असतात. म्हणून ती माऊलीची कृपा आपल्याला सर्व लोकांवर आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
पाटील आहेत आमच्याकडं. हे बाहेर देशात डॉक्टर की सध्या शिकायला जातात, तरी सुद्धा वारीला येतात. हे एक शेतकरी आहेत, आम्ही सुद्धा शेतकरी आहेत आणि वारीची मजा आहे ती कुठंच नाही.
रामकृष्ण हरी माऊली.
वारीत ज्याने ऍडजस्ट केलं तो आयुष्यभर ऍडजस्ट करेल, दुसरं काहीच नाही.
अच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. आमचा दुपारचा होल्ड पिंपरी इथे आहे आज. शिव शंभो, ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. शिव शंभो. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव. ओम नम शिवाय. शिव शंभो. म्हणू का? जय भोले. अच्छा आहे. मावर व गौरव देवलान.
राशीच पडलेली आहे.
गोली आहे, गोली गोली.
तर मित्रांनो, आज आपला दिवस दहावा. तर आज आपण पोहोचलो फलटणला. आपण इथे भोजन करून आता संध्याकाळी निघालेलो आहे आपण वराडला. तर आज आपण संध्याकाळी कमीत कमी 13 किलोमीटर आपलं 13 किलोमीटर क्रॉस करून आपण वराडला पोहोचलो. तिथे आपलं भोजन आहे. आणि आपण म्हणतो ना, ऐकतो खाली का वारी वारी जन्माची वारी, ती आपण इथे आल्यावरच कळते. वारी वारी जन्माची वारी कुठली आहे, काय आहे. तुम्ही या आणि बघा ती वारी आणि तुम्हाला समजेल काय वारीचं जे आहे. आणि तुम्ही पण आनंद घ्या वारीचा आणि या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज की जय.
ते की जय. महाराज की जय. महाराज की जय. मोरया.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari. Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari. जय हरी.
Ram Krishna Hari माऊली, जय हरी जय हरी.
नंदना देवकी नंदना, तू ऐक श्रीपती उघडी ही वाची, तुझ विनव किती पाया पडतो बा, मी येतो का कुलती माझी साडी दे, ये ना कसनती सखीला गोळणी, सखीला गोळणी.
हातून कंदनी सजीला गळणी.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari माऊली. चाललोय बरडला. बरडला मुक्काम आहे.
मुक्काम.
आणि भरपूर ऊन आहे माऊली, तरी पण चालतो पांडुरंगेच्या कृपेने.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.
आम्ही आता बरड मध्ये आलेलो आहोत.
Ram Krishna Hari माऊली, Ram Krishna Hari,
Ram Krishna Hari माऊली. रामकृष्ण.
Ram Krishna Hari, Ram Krishna Hari माऊली, जय हरी, श्री हरी.
जय हरी, जय हरी. Ram Krishna Hari, Ram Krishna Hari.
हरी माऊली. आता आम्ही बरड गावात आहे. बरड गावात जरा चहा पाण्याचा आस्वाद होतोय, आम्ही सर्व घेतोय हरिविजय varkari या मंडळामार्फत. आता आम्ही पुढे 3 या 4 किलोमीटर असणार राजुरी, राजुरी गाव आहे, साधूबुवा वेडिंग हॉल तिथे जाणार आहोत वस्तीला. रामकृष्ण हरी.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari माऊली. अरे कितवी वारी आपली?
माझी 27.
27.
माऊली, काय सांगा ना वारीबद्दल थोडस.
माऊली, वारीबद्दल काय सांगा.
वारीबद्दल काय एवढा उत्साह कुठंच नसते आयुष्यात. मी 80 वर्षाचं वय चालू आहे माझं, तरी असा घरचे लोकांचा विरोध आहे तरी मी येतो, हे विशेष आहे. आणि प्रॉपर मी अमरावतीचा आहे, विदर्भातला. हो, विदर्भातला मी प्रॉपर. या तिथूनही करत होतो, पण तिथून बसनं येत होतो. तिथं पुण्यात माझे मुलं आल्यामुळं मी पुण्यात आलो आणि माझी हे सततची वारी सुरू झाली. आणि तशी माझी 15 दिवसाची वारी पुण्यात असल्यामुळं आळंदी ते देहू मी 15 दिवशी, 15 दिवसात एका दिवशी वारी जो करतो, एकाच दिवशी दोन्ही ते होते तिथंच असल्या. आता हे चालू आहे, 80 चालू आहे.
Ram Krishna Hari माऊली.
रामकृष्ण
Ram Krishna Hari माऊली.
खूप टिंब भागात अर्धवरून नाचूनही आलो होतो. व्यवस्थित आहे सगळं.
चाल व्यवस्थित आहे सर.
पोरगा आहे सर्व्हिसवर आहे, इंजिनियर आहे, दोन्ही दोघाचा विरोध आहे आले, पण मला सवय लागली. आहेच आहे, आहेच त्याच्यात हेच नाही. असा हे हा असा उत्साह कुठंच नाही. मी 11 दिवस तिथं राहिलो वृंदावनला.
हां.
वृंदावनला अन्नदान खूप आणि प्रदक्षिणा.
हा,
हो, ते 11 दिवस राहिलो. शासनाचा मोठा आहे तिथं 6 एकरा. हो, हो, वृंदावनमध्ये असा रागावरूनच गेलो होतो.
वृंदावनमध्ये.
राग यायला पाहिजे माणसाला.
हा, बरोबर.
राग नाही आला तुम्ही काहीच नाही
हा, बरोबर आहे.
Ram Krishna Hari माऊली.
करत.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari माऊली.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari.
Ram Krishna Hari. आमचं आज मुक्कामाला आम्ही पोचलेलो आहे राजुरीला, बाबाच्या ठिकाणावर.
साधू बाबू.
साधू बाबाच्या ठिकाणावर पोचलेलो आहे.
राजुरी गावात.
राजुरी येथे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पाणी बिणी घेऊन तयार.
भांड्या फास्ट. रामकृष्ण माऊली, कसे आहेत?
रामकृष्ण माऊली, रामकृष्ण. देवाने आलेलं सोन्याचं पान म्हणजे आपट्याचं पान दिलेलं आहे. देवाचे खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.
आपली वस्ती आहे आज राजुरी मंगल कार्यालय, राजुरी सॉरी.
Ram Krishna Hari.
महाराज की जय.
श्री हरिविजय varkari मंडळासाठी आपण जो राहण्या देण्या तुमची सोय केली, नवनाथ भाऊ हरिविजय वारकऱ्याकडून आपलं खूप खूप आभार. असाच आमच्या वारकऱ्यांना हात आशीर्वाद ठेवत जा, हीच विठ्ठलाचरणी प्रार्थना आहे.
दरवर्षी जास्त आपले नाही का?
की जय.
काही यायलाच नाही तर मग ती म्हणतात की दरवर्षी या तुम्ही, या तुम्ही.
हे एकदा एकदा तरी काढा.
हा हा.